नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे SSC GD examination 2026 याचे SSC GD Hindi याचे TOP 10 MCQ हे मराठीमधून असणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला क्वेश्चन आहे, परिश्रम शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए आळस, बी मेहनत, सी विश्रांती, डी थकवा. याचं उत्तर बी मेहनत. दुसरा क्वेश्चन, जो मेहनत करतो तो यशस्वी होतो या वाक्यातील क्रियापद कोणते? ऑप्शन ए जो, बी मेहनत, सी करतो आणि डी यशस्वी. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी करतो. तिसरा क्वेश्चन, सूरज शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए चंद्र, बी आधार, सी प्रकाश, डी आकाश. याचं बरोबर उत्तर आहे बी अंधार. चौथा क्वेश्चन, विद्यार्थी शब्दाचे बहुवचन कोणते? ऑप्शन ए विद्यार्थीगण, बी विद्यार्थ्यांचे, सी विद्यार्थी, डी विद्यार्थ्याला. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी विद्यार्थी. पाचवा क्वेश्चन, राम स्कूल जातो हे काळ ओळखा. ऑप्शन ए भूतकाळ, बी वर्तमानकाळ, सी भविष्यकाळ, डी आज्ञार्थी. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वर्तमानकाळ. क्वेश्चन नंबर सहावा, जल्दी शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए देर, बी शीघ्र, सी मंद आणि डी स्थिर. याचं बरोबर उत्तर आहे बी शीघ्र. सातवा क्वेश्चन, वह ईमानदार है विशेषण कोणते? ऑप्शन ए वह, बी है, सी ईमानदार, डी कोई नहीं. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ईमानदार. क्वेश्चन नंबर आठवा, आँख का तारा या म्हणीचा अर्थ काय? ऑप्शन ए डोळा, बी प्रिय व्यक्ती, सी तारा, डी प्रकाश. याचं बरोबर उत्तर आहे प्रिय व्यक्ती, ऑप्शन बी. नववा क्वेश्चन, भारत शब्दाचा कोणता प्रकार आहे? ए जातिवाचक, बी भाववाचक, सी व्यक्तिवाचक आणि डी समूहवाचक. याचं बरोबर उत्तर आहे सी व्यक्तिवाचक. लास्ट क्वेश्चन, पुस्तक पढ़ना संयुक्त क्रिया कोणती? ऑप्शन ए पुस्तक, बी पढ़ना, सी पुस्तक पढ़ना, डी कोई नहीं. याचं बरोबर उत्तर आहे पुस्तक पढ़ना, ऑप्शन सी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही व्हिडिओला आणखी लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्राला पण शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.